साहेबांशी बोललो, एकनाथ धोंगडे साहेबांनी पण त्यांची संपर्क साधला, मात्र मला कुठलाही निरोप शेवटच्या टप्प्यापर्यंत त्या ठिकाणी मिळाला नाही. आणि मला वाटतं जर इलेक्शनला सामोरं अशा परिस्थितीने जर पक्ष गेला असता आणि मतदानातून जर काही विचित्र प्रकार घडला असता तरी कारवाई ही माझ्यावरतीच होणार होती. आणि कुठेतरी तुटपुंच्या मताने आदरणीय भाईचं नाव त्या ठिकाणी खराब व्हावं अशी माझ्यासारख्या नेत्याला किंवा माझ्यासारख्या एका पदाधिकारी आदरणीय भाईंचं कुठेतरी स्वतःला त्या ठिकाणी धोका निर्माण व्हावा किंवा नाव खराब व्हावं अशी प्रामाणिकपणे माझी इच्छा त्या ठिकाणी नव्हती. म्हणून तर मी एवढं सर्वांशी संपर्क करतो. त्यांचं जे म्हणणं आहे की तुम्ही परस्पर निर्णय घेतला, जवळजवळ पंचेचाळीस कॉल आहे एक तासामध्ये आणि माझ्याकडे त्याच्या लाईव्ह आहे.
अण्णा, तुम्ही मगाशी म्हणला की पक्षाला तिथं उमेदवार मिळत नव्हता, मात्र योगेश फाळके यांना नगराध्यक्ष पदाचा एबी फॉर्म देखील देण्यात आला होता. तो ग्राह्य नका धरू म्हणून त्यांनी सांगितलं, बी फॉर्म ग्राह्य धरावा म्हणून तुमची जी भावाची उमेदवारी होती त्याचा फॉर्म ग्राह्य धरण्यात आला आणि त्यानंतर अचानक तुम्ही ती उमेदवारी मागे घेतला. तोपर्यंत तुमच्या लक्षात नव्हतं का की आपण फॉर्म भरतोय, फॉर्म एबी फॉर्म घेतोय, मात्र तरी पण तेवढी ताकद नाही आपली किंवा आपण उमेदवार देऊ शकत नाही,
तेवढी ताकद नाही आपली.
नाही, ज्या ज्या दिवशी ज्या दिवशी पक्षाने मला उमेदवारी अर्ज भरायला लावला, मला पक्षाने उमेदवारी अर्ज भरायला लावला, मात्र जिल्हा प्रमुखांनी जे योगेश फाळके त्या ठिकाणी आहे त्यांना जवळ तीन तीन पदं त्या ठिकाणी दिलेली आहे.
तर उमेदवारी अर्जच भरायचा नव्हता ना आपण. हा हा
की उपसंघटक पद आताच दिलं, कामगार सेनेचं जिल्हा प्रमुख पद दिलं, रोजगार हमीवरती सदस्य पद त्यांना त्या ठिकाणी दिलं. तर त्यांना उमेदवारी द्यायची होती तर मला फॉर्म भरायला लावलाच कशाला? खऱ्या अर्थाने रणजितसिंह भोसलेंनी त्या ठिकाणी पण कटकारस्थान केलेले आहे की ज्यावेळेस मी अर्ज भरायला लॉबीमध्ये उभा होतो, माझ्या अगोदर जेपी फॉर्म योगेश फाळकेंना जोडून दिला होता आणि तो दिलेला योगेश फाळकेंना फॉर्म दिल्यावरती मी पालकमंत्री गोरे साहेबांना तिथूनच फोन करून ती तक्रार केली, संपर्क प्रमुखांना तक्रार केली. म्हणून पक्षाने लगेच तातडीनं पत्र पाच मिनिटांमध्ये त्या ठिकाणी पाठवलं की पहिला जो एबी फॉर्म आहे तो कॅन्सल करावा आणि दुसरा ग्राह्य धरावा. म्हणजे षडयंत्राला त्यांनी कुठे जागा सोडली नाही. एका बाजूला मला हा पक्षाने माझा विश्वासच ठेवला.
पक्षश्रेष्ठींनी तुमच्यावर विश्वासच ठेवला ना, मग तुम्ही तरी पण कसे त्या मागे घेतले?
मागं तुम्ही दोन पक्षाचा घात केला नाही.
नाही, सातत्याने पक्षाने संपर्क साधल्यानंतर
पक्षाने एबी फॉर्म ज्यावेळेस देतात त्यावेळेस तुमच्यावर विश्वास ठेवल्यामुळेच एबी फॉर्म देण्यात आला ना, म्हणजे काहीतरी स्ट्रॅटेजी वापरलीच असेल ना त्यांनी.
हो ना, मग पक्षाने जो काय मला प्रोटोकॉल दिला नाही, स्ट्रॅटेजी वापरली पण ती आमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे ना. इलेक्शनला सामोरे जात असताना आपण कुठल्या पद्धतीने जायचं? इतर पक्षाचे जेव्हा आमदार मंत्री दोन दोन तीन तीन मंत्री भाजपचे तिथे येऊन बसतात, आमदार बसतात, त्यांचे माजी आमदार बसतात आणि आमच्याकडे मात्र फक्त जिल्हा प्रमुख येतो आणि चार पाच जण घेतो, टार्गेट मिटिंग करून निघून जातो. आणि ज्यावेळेस त्यांना असं वाटतं की आता आपल्याला कुठे काही मिळत नाहीये त्यावेळेस मला उमेदवारी अर्ज भरायला होता, तोही मी आदरणीय साहेबांचा मान सन्मान राखून त्या ठिकाणी अर्ज भरला. मात्र पुढची जी प्रक्रिया आहे तिला सामोरं जात असताना पक्षाने काहीतरी प्रोटोकॉल दिला पाहिजे ना. आपण आज कुठल्या इलेक्शन असो, ग्रामपंचायतीचं साधं इलेक्शन असलं तरी आपण ग्रामस्थांना घेऊन बसतो आणि जायची पुढची दिशा ठरवतो. जर इथे दिशाच नाही, जिल्हा प्रमुख म्हणतो माझा काही संबंध नाही, म्हणजे त्या ठिकाणी असताना जो माझा काय जे कार्यकर्ते त्यांना मी काय घरी विकून त्या ठिकाणी राजकारण करायचं होतं का?
ठीक आहे, विकास शिंदे राजकारणाला सामोरे जाईल, इतरांनी काय करायचं? त्या ठिकाणी आज मकरंदआबा पाटलांची मोठी ताकद आहे. माझ्या पक्षाचे भरलेल्या दहा पैकी एक उमेदवार होता की ज्यांचा हगवणे म्हणून आहे, त्यांचे मिस्टर त्या ठिकाणी एक्सपायर झाले चार वर्षापूर्वी. त्यांना एकुलता एक मुलगा आहे, त्यांना त्या ठिकाणी उचलून नेण्यात आला, त्यांनी अर्ज माघारी घेतला पाच मिनिटांमध्ये. त्यांचं संपताना संपत दुसरा अविनाश लोखंडे म्हणून त्याच्या आईचा अर्ज त्या ठिकाणी माघारी घेतला, त्याच्या घरी जाऊन त्या ठिकाणी पक्षाचे इतर काही पदाधिकारी पायलवान तिकडे जाऊन बसले. आता कोण बसले वायतो कोणी ताकद आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे. म्हणजे अशा ठिकाणी जर तुम्ही निर्णय प्रक्रिया जर फास्टमध्ये घेतली नाही तर खऱ्या अर्थाने आम्ही सामोरं जायचं कसं?
पण अण्णा तुम्ही म्हणताय
आणि घेतला नव्हता, कारण माझे जे बंधू ते खऱ्या अर्थाने व्यवसाय ते त्या ठिकाणी यांचा राजकारणाशी कधी संबंध नाही. आणि माझे वडील लोकनेते बापूसाहेब शिंदे समोर बसले, त्यांचं सरळ समोर मत आलं की तुम्ही पाच दहा मिनिटं शेवटचे राहिलेले असताना सुद्धा जर पक्ष तुम्हाला काही ताकद देत नसेल, उलटा पक्ष तुम्हाला निर्णय तुम्ही घ्या, मग अशा टायमिंगला ते तिथून निघून गेले. आणि खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी अर्ज काढताना उमेदवार स्वतः पण नव्हता. माझ्या वडिलांनी तो निर्णय तिथे घाईघाईमध्ये शेवटच्या तीन मिनिटांमध्ये घेतला, तरी सुद्धा मी पक्षाला कॉल शेवटचा बारा दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी केलेला आहे, तरीही मला उत्तर देण्यात आलं.
नाही, पण निर्णय तुम्ही घ्या असं पक्ष सांगतोय किंवा पक्षातले पदाधिकारी सांगतायत, मग हा निर्णय घेतलेला तुम्हाला योग्य वाटलाय आणि म्हणूनच तुम्ही हा निर्णय घेतलाय?
हा हो, बरोबर आहे. कारण मला तिथं वाटतं की आदरणीय बाईंचं कुठेतरी मतदानातून नाव खराब व्हावं किंवा पक्षाची कुठेतरी प्रतिमा मलिन व्हावी अशी माझी प्रामाणिकपणे इच्छा नाही. ज्या ताकदीने आदरणीय शंभूराज देसाई आमच्यावरती विश्वास टाकतात तर त्या ताकदीच्या हिशोबाने आम्ही तिथे निर्णय घेतला.
पण प्रचार होण्याच्या आधी किंवा बाकीच्या गोष्टी पुढच्या होण्याच्या आधीच तुम्ही माघार घेता किंवा तुम्ही हा निर्णय घेता तरी तुमचं म्हणणं आहे की तुमचा निर्णय योग्यच आहे.
हो, माझा निर्णय योग्य आहे.
एबी फॉर्म साठी तुम्हाला पाचव्या मिनिटात तुम्हाला एबी फॉर्म दुसरा मिळतोय, ते नजर चुकीनं तो योगेशचा फॉर्म भरला गेला असं सांगितलं आलं. म्हणजे पक्षाचा तर विश्वास होता तुमच्यावर.
पाऊण तास अगोदर फॉर्म भरलेला नजर चुकीने कसा असेल? म्हणजे तीन वाजायचं टायमिंग आहे, सव्वा दोन वाजता अर्ज भरला जातो आणि शेवट सव्वा दोन वाजता त्याला एक फॉर्म निवडून दिला जातो आणि पक्ष मला अर्ज भरा म्हणून पाठीमागे लागतो.
बरोबर बरोबर.
म्हणजे खऱ्या अर्थाने त्यांना आणि ती पण प्रक्रिया पक्षाकडे उघड झाली नाही. माझे काही व्यक्तिगत संबंध तिथले अधिकारी असताना त्यांनी मला सांगितलं की विकासांना तुमचा अर्ज फॉर्म बाद होणार आहे, कारण पक्षामध्ये जो पहिला एक फॉर्म दिला जातो तो ग्राह्य धरला जातो. मी त्यांना मला असं झालेलं नाहीये, कारण मी इतक्या वर्षी इलेक्शन खेळतोय आणि साहेबांनी मला विश्वासाने सांगितलेलं आहे, जिल्हा प्रमुखांनी सांगितलं, संपर्क प्रमुखांनी तुम्हाला फॉर्म दिलेला आहे. आणि खऱ्या अर्थाने म्हणलं तर ह्याच्यामध्ये ट्विस्ट वेगळाच आहे, कारण हा पक्षाचं तीन वर्ष काम तिथे मी करतोय. पक्षाचा उपजिल्हा प्रमुख म्हणून जर तुमच्या भाषेत मी तालुक्याचा उपजिल्हा प्रमुख आहे तर तिथं प्रथम शिवसैनिक प्रमुख पद माझ्याकडे आहे, तर एबी फॉर्म खऱ्या अर्थाने माझ्याकडे आले पाहिजे इतर उमेदवारांना वाटताना. हे माझ्याकडे नाही, आता इतर पक्षाचा एक युवक नेता त्याच्याकडे एबी फॉर्म पाठवले जातात.
म्हणजे ही प्रक्रिया तर सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती असेल की त्या ठिकाणी विराज शिंदे हे युवक काँग्रेसचे नेतृत्व आहे, त्यांचा या पक्षाशी काही संबंध नाही. पण त्यांच्याकडं म्हणजे मी काँग्रेसमधून जे बाहेर आहेत किंवा ते कुठल्या पक्षाचं की त्यांना माहित आहे, त्यांच्याकडे एबी फॉर्म पाठवला जातो, मी त्यांच्याकडे जाऊन एबी फॉर्म मागायचा, हा सगळ्यात मोठा ट्विस्ट. म्हणजे माझा जो प्रामाणिकपणे काम करतो त्याला कुठले महत्व नाही. आणि मग जिथं पक्षाला खऱ्या अर्थाने माझा विश्वासच नाही, म्हणजे मला बाईंना विश्वास आहे, डॉक्टरांना विश्वास आहे, पालकमंत्र्यांना नाही, पण त्यांनी ज्यांची नेमणूक केलेली त्यांना माझा विश्वासच नसेल तर मग मी पुढचा निर्णय कसा घ्यायचा तुम्ही मला सांगा. आणि मला तर असं वाटतंय प्रामुख्याने की माझी उमेदवारी जी होती ती खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी असणारे आताचे विद्यमान आमदार यांच्या राष्ट्रवादी पक्षाला मदत करण्यासाठीच होती, असं पण कुठेतरी माझ्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी डाऊटफुल वातावरण आहे की काही कारण असताना, कारण त्यांना माहिती आहे की शिंदे कुटुंबाचं काम इथं आहे. अगदी त्या ठिकाणी शिवसेनेचा पक्ष उमेदवार विजय झाला ना झाला, पण वाई शहरामध्ये किमान पाच ते दहा हजार मतदान घ्यायची माझ्या कुटुंबाची खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी कॅपॅसिटी आहे, म्हणून त्यांना कुठेतरी त्या ह्यांनी पण काहीतरी जिल्हा प्रमुखांनी कुठेतरी त्यांची, कारण आतापर्यंत त्यांचा इतिहास हे गेले अनेक वर्षापासून बघतोय मी की व्यक्तिगत त्यांची ह्यांची करतात, ज्या त्याप्रमाणे त्यांनी कोरेगावला शशिकांत शिंदेची हात जुळवणी करून घेतली, असेच कुठेतरी प्रकार त्यांनी केले असतील, ते हे डाऊट त्या ठिकाणी नाकारता येणार नाही खऱ्या अर्थाने.
अण्णा, अर्ज माघारी घेऊन तुम्ही नेमकी कोणाची जिरवली?
नाही, मी अर्ज घेऊन खऱ्या अर्थाने कोणाची जिरवली नाही, मला कोणाची जिरवायची नाही. कारण मी मला आठवते की काँग्रेसमध्ये असताना सुद्धा आमच्या कुटुंबाने प्रामाणिकपणे काम केलं, आम्ही कोणाशी कधी हातबांधणी केली नाही. भाजपमध्ये काम करत असताना पण आम्ही कधी हा विषय घेतला नाही. पण जाईल तिथं प्रत्येक ठिकाणी मला एक सातत्याने जाणवते की ज्या पक्षात मी काम करेन त्या ठिकाणी माझा जो वाढता प्रभाव असेल किंवा माझा जो जनसंपर्क असेल हा कुठंतरी माझ्याच ह्याला मला कुठेतरी अडथळा ठरतोय असं आता मला वाटू लागलं. तर लोकांची सेवा प्रामाणिकपणे स्वखर्चातून करायची, तिथं खऱ्या अर्थाने चुकी असेल आणि त्याचा एवढा मोठा मला भुर्दंड असेल तर मला वाटतं की कुठल्या पक्षामध्ये जाण्यात मला काही त्याच्यामध्ये इंटरेस्ट नाही.
तुम्हाला जाणीवपूर्वक एकटंच पाडायचं ठरवलं होतं, कुठलाही निर्णय प्रक्रियेत घ्यायचंच नाही.
हा, यापूर्वी पण जिल्हा प्रमुख पुरुषोत्तम जाधव होते, त्यांनी पण पूर्वी हीच प्रक्रिया केलेली आहे. सातत्याने जर भाषणाला उभं राहिले नाही तर विकास शिंदेला टाळ्या पडत असतील आणि इतरांना पडत नसतील तर हा माझा दोष नाही, हा दोष त्यांचा आहे, त्यांचा जनसंपर्क कमी आहे. काय नुसते व्हिडिओ आणि रील काढून त्यांनी कुठं पक्ष चालत नसतो, जनसंपर्क तुमचा असावा.
अण्णा तुम्ही
पालकमंत्री म्हणतात की पालकमंत्री नागरिकांच्या दारी असं त्यांचं एक मोहीम चालू केली, मग ते कार्यकर्त्याच्या घरी कधी जाऊ शकले नाही, त्याच्याशी संवाद साधू शकले नाही, म्हणजे हे हे दुर्दैव म्हणायचं का?
तुम्ही काय डायरेक्ट फोन केला का त्यांना पालकमंत्री?
तुम्ही मगाशी म्हणला पालकमंत्र्यांना कॉल केला, पाचव्या मिनिटाला एबी फॉर्म मिळाला.
पालक पालक
हो.
हा, हे तुम्ही
नाही, पालकमंत्री महोदयांना कॉल नव्हता केला तो, पालकमंत्र्यांची पीएन केला.
ना केला तुम्हाला.
ओएसडी आपले जे गाडी साहेब आहेत त्यांना कॉल केला होता, त्यांच्या कानावरती घातली साहेब असंच झालेले.
हा, तोपर्यंत तुम्ही करणार होता नगराध्यक्षपद तुम्हाला हवं होतं, अर्ज भरणार होता, निवडणूक लढण्यासाठी तुम्ही एबी फॉर्म मागितला, हे बरोबर आहे.
हो, अर्ज अर्ज भरणार होतो हो, बरोबर आहे, एकदम बरोबर.
मग अचानक एकवीस तारखेला दोन अठ्ठावन्नला तुम्ही म्हणताय की मी एबी फॉर्म माघारी घेतला, तोपर्यंत तुमच्या लक्षात नव्हतं का की आपल्या पक्षाची ताकद नाही, आपण एबी फॉर्म मागायला नको?
नाही नाही
योगेश भालकेला फॉर्म दिला असताना पण तुम्ही तिथं फोन करून सांगितलं की मला फॉर्म द्यायला तेव्हा मी निवडा म्हणजे नगराध्यक्ष पदासाठी मी उमेदवारीची दावेदारी ही करतो, तरी पण तुम्ही माघार घेतली.
कारण खऱ्या अर्थाने खऱ्या अर्थाने म्हणलं तर योगेश फाळकेंनी त्यांचा स्वतःचा अर्ज भरला होता. व्यक्तिगत एक अपक्ष एक पक्षाचा, त्यांच्या मातोश्रींचा भरला होता, त्यांच्या बायकोचा भरला होता. आता योगेश फाळकेंविषयी चर्चा करण्याचं कारण म्हणजे योगेश फाळकेचं खऱ्या अर्थाने तिथं काय अस्तित्व आहे हे जिल्हा प्रमुखांना त्या ठिकाणी माहिती, आणि जिल्हा प्रमुखांनी जे मनसेमधून पूर्वी त्यांच्यावर आलेले त्यांची सातत्याने पाठराखण केलेली. म्हणजे आतापर्यंत इतिहास साताऱ्याचा पाहिला तर आज सातारा शहरामध्ये पण या ठिकाणी जे शिवसैनिक आहेत सातत्याने इथनं ज्यांनी खऱ्या अर्थाने एकनाथभाई शिंदे गुवाहाटीला गेल्यानंतर त्यांनी सातत्याने इथनं प्रयत्न केला, त्यांना पण इथं कुरबुडी चालूच आहे. कराड सारख्या ठिकाणी पण आता पंधरा दिवसापूर्वी त्यांनी कुरबुडी केली, त्या ठिकाणी रणजित दादा असतील किंवा त्या ठिकाणी अक्षय भैया असतील की त्यांना सातत्याने तिथं त्रास दिलेला आहे. आणि कोरेगाव मतदारसंघात तर सातत्याने आदरणीय आमदारांच्या विरुद्ध प्रक्रिया त्यांची सातत्याने चालूच असते. आता पण त्यांनी सांगितलं होतं की
नाही, साधा सरळ प्रश्न आहे अण्णा, साधा सरळ प्रश्न आहे, तुम्हाला निवडणूक लढवायची नव्हती तर तुम्ही एबी फॉर्म का भरला?
घ्यायचं नव्हतं.
कारण पक्षाने मला ज्यावेळेस फॉर्म भरायला दिला होता त्यावेळेस त्या प्रक्रियेमध्ये जाण्यासाठी पक्षाने पूर्ण तयारी दाखवली होती. आणि ज्यावेळेस प्रक्रिया आता शेवटची प्रक्रिया आपण शेवटच्या प्रक्रियेत आपण पाहिलं होतो की त्यानंतर माघार घेता येत नाही, त्याच टायमिंगला पक्षाने कुठलेही उत्तर न दिल्यामुळं खऱ्या अर्थाने आपण म्हणतो की मिसगाईड मला थोडंसं केलं गेलं आणि त्या मिसगाईड आणि भावनेच्या भरामध्ये मी थोडंसं ते टोकाचं पाऊल उचललं, ती चुकी माझी, ती मी मान्य करतो की ती माझी चुकी, की भावनेच्या भरामध्ये मी उचललं. खऱ्या अर्थाने पक्षाचं नगराध्यक्ष पदाचा उमेदवार माझ्या घरामध्ये होता, तिथं चार मतं पडू दोन मतं पडू लढवायला पाहिजे होतं, ही चुकी माझी आहे. पण मला जे मिसगाईड केलं जातं, वरून केलं जातं किंवा गेले वर्षभर माझा प्रयत्न सातत्याने चालू आहे. मी अनेक वेळा पत्रकार बंधू आपण भेटला, मी सातत्याने सांगत असतो की मला कुठेतरी त्या प्रक्रियेत लांब ठेवलं जातं. म्हणजे जर साताऱ्याचा उपजिल्हा प्रमुख पद मिळाल्यानंतर पण साताऱ्याच्या मेळाव्यामध्ये मला जर वर बसायला जागा देत नसते तर ह्याच्यापेक्षा दुर्दैवी दुसरी कुठली गोष्ट याच्यामध्ये नाही.
शिवसेनेत मनसेची शाखा उभी केली असं वाटतंय का?
तिथंच मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी तुम्हाला बोलवून तुमचा सत्कार केला. एकशे दोन शाखा तुम्ही उघडल्या, त्याचा भव्य सत्कार देखील तिथं त्यांनी केला होता. तुम्हाला जरी बोलावलं नव्हतं तरी पण तुम्हाला बोलवून घेतलेलंच ना.
बोलून घेतलं
मग एवढा न्याय पक्ष देत असताना पण तुम्ही नगराध्यक्ष पदाचा फॉर्म ऐनवेळी काढून घेता आणि आता तिथं लढायलाच कोण नाही शिवसेनेचं.
नाही, ते बरोबर आहे, ती माझी चुकीची
त्याच्यामुळे पक्षाची नाचक्की झाली, नाचक्की झाली
पक्षाची नाचक्की झालीच ना.
नाही, पक्षाची नाचिकी झाली आणि पक्षाचं जे काय नुकसान झालं
एका बाजूला तुम्ही म्हणताय पक्ष चुकला, एका बाजूला म्हणताय मी चुकलो, नेमकं काय समजायचं?
नाही, पक्ष चुकलेला नाही.
मीडियाचं चुकलं का? तुमच्या बातम्या छापून
तुम्ही जर पक्ष तुमचाच मागे राहत नाही, ठामपणे निर्णय घेत नाही, तर तुम्ही त्या पक्षात कसं काय काम केलं?
कसं होतंय की
जर पालकमंत्री तुमच्या सारखा नाही,
दुसरा न्याय कसा द्याल तुम्ही? तुमचं आलेलं आहे.
तुमचं पक्षात वरिष्ठ मग आपल्या पक्षात काय
माझा माझा मागाचा प्रश्न तोच होता, पालकमंत्री नागरिकांच्या दारी अशी त्यांची मोहीम आहे,
जर एखादं
फसवणूक करतोय पालकमंत्री वाईट अनुमती देत नाही.
तुमच्या दारी
नाही नाही माझं प्रामाणिकपणे मत आहे की
पालकमंत्र्यांनी सहकार्य केलं नाही.
अहो, सर्वसामान्यांची कुठं
माझं प्रामाणिकपणे मत आहे की जर पालकमंत्री खऱ्या अर्थाने जर नुकसान करणार होते की त्यांना वाई शहराविषयी प्रेम नव्हती तर त्यांनी एवढं दोन कोटी बावीस लाख रुपये आम्हाला निधी दिलाच नसता.
अहो, त्यापेक्षा यामध्ये उभं राहा ना.
पण कुणाच्या सांगण्यावरून, पण मात्र कुणाच्या सांगण्यावरून सातत्याने हा ती एकही प्रभा झाली नाही या कामाची.
निधी नाही पण कामं झाली नाही का?
हे नुकसान जे झालेले पक्षाचे ते तर भरून येणार नाही.
प्रशासकीय मंजुरी झाली नाही, पालकमंत्र्याचा दोष नाही ना, अधिकाऱ्याचा दोष आहे.
काय पण माझ्या पण माझ्या माझ्या मते माझं मत असं आहे की पाठपुरावा तर सातत्याने मी करतो.
पाठपुरावा केला नाही तुम्ही.
जर मी पाठपुरावठा केला नसता तर आदरणीय पालकमंत्री महोदयांनी इतर ग्रामीणची कामं जवळजवळ सव्वा दोन कोटीची दिली ती त्या ठिकाणी पूर्ण झालेली. आणि आदरणीय साहेबांचा नेहमी सांगणं असतं की खऱ्या अर्थाने ज्या ठिकाणी कामं झाली नाही त्या ठिकाणी तुम्ही कामं द्या, आणि त्या पद्धतीने आम्ही करतोय आणि पालकमंत्र्यांनी दिलेली आहे. मात्र शहरात येणारी कामं कुणाच्या सांगण्यावरून त्या ठिकाणी अडवली गेली ते सातत्याने कधी कळलं नाही. आणि मी खऱ्या अर्थाने पक्षाला दोष देणार नाही, पण पक्षाने इथे ज्यांची नेमणूक त्या ठिकाणी केलेली आहे त्या ठिकाणी पक्ष सांभाळण्यासाठी खऱ्या अर्थाने त्यांची कॅपॅसिटी नसावी असं मला या ठिकाणी वाटतंय. आणि जे काय पक्षाचं खऱ्या अर्थाने नुकसान झालेलं आहे ते त्याबद्दल मी स्वतः दिलगिरी व्यक्त करतो. कारण खऱ्या अर्थाने जरी मी मिसगाईड झालो असलो कोणाच्या सांगण्यावरून किंवा कुणाच्या बोलण्यावरून, तिथे काय पक्षाची कुठली गद्दारी करून कुठल्या इतर पक्षाला पाठिंबा किंवा दोन दिवस माझ्याकडे जवळ आता इलेक्शनला दोन दिवस राहिले तरी मी कुठल्या पक्षामध्ये त्या ठिकाणी सामील झालेलो नाही. आणि भाजपचे पदाधिकारी, राष्ट्रवादीचे मोठे मंत्री माझ्याकडे घरी येऊन येऊन गेलेले आहेत.
आज तुम्ही डोंगरा पाडणार, आता मोठ्यांनी साधा खड्डा बी काढणार नाही. एवढा मोठा डोंगरा पाडला, हे बी फॉर्म भरून तुम्ही माघारी घेताय, म्हणजे काय म्हणतात, अक्षदा पडायच्या वेळेला जर नोकरी पडून गेली काय बापाची अवस्था काय होईल मग सांगा बघू तुम्ही.
गेला.
पण आता नवरा नवरी तिथं मंडपातच गेले आणि ग्रामस्थ पळून गेले सगळे.
हा,
आता लग्न लावायचं कुणाला, साक्षीदार करायचं कुणाला?
बामणाला.
जर लग्न आपण लग्न त्या ठिकाणी आपण लावत असताना
हे पत्रिका काढली तुम्ही
बोलवलं
एकदा म्हणताय माझं काय चुकलं नाही, परत म्हणताय माझं चुकलं.
ऐका,
म्हणजे
नाही, जे पक्षाचं नुकसान झालेलं आहे ही चुकी माझी, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. पक्ष शेवटपर्यंत पाठिंबा दिला, ताकद दिली.
तुमच्या तुमच्या मागे तुमच्या मागे वरिष्ठ राहत नाहीत.
तुम्ही सोयीचं राजकारण करू नका.
तुम्हाला जर खंबीरपणे राहत नसतील तुमच्या मागे, तुम्ही मस्त खंबीर आहे.
काय तिथं बोलतात, काय इतरांना न्याय देणार
वरिष्ठ जर पाठीमागे राहत नाही तर मला वाटतं नक्कीच त्यांना कुणाकडे तरी
आणि सर्वसामान्यांना कळतं.
पालकमंत्री तुमच्या बाजूने होते का नव्हते?
नव्हते.
होते होते.
त्यांच्यावर तुमचा विश्वास होता?
पालकमंत्री पालकमंत्री महोदयांनी जर माझा कॉन्टॅक्ट साधला असतं तर मला वाटतं नक्कीच माझा फॉर्म त्या ठिकाणी राहिला असता.
ऐका ना, आणि पालकमंत्र्यांचा, उपमुख्यमंत्र्यांचा पण त्यांना विश्वासाने तगडा केलाय.
तुम्ही पालकमंत्र्यांनी का फोन केला?
पालकमंत्री महोदयांना मी फोन केला होता, पण आजपर्यंत काय त्यांच्याकडे माझा नंबर सेव्ह आहे की नाही मला माहिती
अहो फोन तर असतं काय या गोष्टी, डायरेक्ट एवढं वेळ काढून तुम्ही आला असता की बाबा मला मी फॉर्म मागे घेतोय, या मीडिया समोर मी उद्या जाणार आहे.
कारण फॉर्म घ्यायचा एकच दिवस नव्हता.
ऐका, फॉर्म मागे घेण्याचा एकच दिवस नव्हता, चार दिवस होते.
चार तास होते
त्या चार दिवसामध्ये तुम्हाला एकदाही वाटलं नाही पालकमंत्र्यांना येऊन भेटावं किंवा कारण मंत्री आहेत.
नाही भेटलो ना मी आदरणीय पालकमंत्री महोदयांना त्यानंतर दोन्ही वेळा भेटलो. महाबळेश्वरच्या मीटिंगमध्ये भेटल्यानंतर परत सातारला पण येऊन भेटलो. साहेब म्हणले की कनसे आणि यांच्याकडे जिल्हा प्रमुखाकडे अधिकार वाईची दिलेली आहे, तुम्ही त्यांची संपर्क साधा. आणि त्याप्रमाणे संपर्क त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी कनसे साहेबांशी संपर्क साधला.
फॉर्म माघारी घेणार म्हणून संपर्क साधा असं सांगितलेलं नाही.
नाही, कुठलीही भूमिका घेताना किंवा इलेक्शनला सामोरे जात असताना त्या ठिकाणी एक निर्णय शरद कनसेकडे दिलेला आहे,
ऐकून घ्या तुम्ही जे
अण्णा
कारण पक्षाची त्यांची पक्षाची त्यांची नेमणूक मुंबईहून झालेली, त्यांची संपर्क साधा.
तुम्ही जी ऐका, तुम्ही तुम्ही जे
अण्णा व्यक्ती
की अण्णा की जिल्हा प्रमुख देशाचं राजकारण करते, तुमच्या अन्याय केला नाही.
म्हणताय.
मग कराडला शिंदे गटातच राहायचं यादव नगराधिपतीचे उमेदवार आहेत, तर रणजित पाटील पण शिंदे गटाचे आहेत, त्यांनी अपक्ष निवडणुकीला नवरा बायकोच्या सामोरं जाते, त्यांच्यावर कारवाईची मागणी करणार का?
काय होतं आता
मगाशी म्हणला की जिल्हा प्रमुख देशाचं राजकारण करते, कराडला रणजितदादांच्या अन्याय करते, तिथं ते आता उमेदवारी तर रणजित यादवांची त्यांनी अपक्ष दाखल केली.
खऱ्या अर्थाने खऱ्या अर्थाने माझं म्हणणं असेल की शिवसेना पक्ष हा त्यांनी जे खऱ्या अर्थाने ज्याची नेमणूक केली, त्यांनी या ठिकाणी जे उमेदवार आपण देतोय तो खऱ्या अर्थाने सक्षम आहे का, आणि त्या ठिकाणी निवडणूक होऊ शकते का, त्या ठिकाणी पक्षाचं अस्तित्व काय, याची थोडी चाचपणी जनतेनं करायला हवी. आणि खऱ्या अर्थाने गेल्या अनेक वर्षापासून जो प्रामाणिकपणे निष्ठावंत शिवसैनिक इथं काम करतोय त्याच्यावरती फक्त वाईमध्ये माझ्यावरतीच नव्हे तर जिल्ह्यामध्ये अनेक शिवसैनिकांवरती अन्याय होते ते सातत्याने दिसून येत आहे.
तुमचं असं मत आहे का की रणजित पाटलांच्यावर ते अन्याय होतो?
हो, म्हणणंच आहे माझं.
वाटते जरी उमेदवारी रणजित लढताय ते बरोबर आहे असं तुम्हाला म्हणायचं?
आदरणीय ज्या ज्यावेळेस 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 कोल्हापूरला चंद्रहार पाटलांच्या कार्यक्रमाला आदरणीय साहेब चालले होते त्यावेळेस आदरणीय रणजित दादांनी त्या ठिकाणी टाइम मागून घेतला होता. मात्र त्यांना त्या ठिकाणी टाइम न देता फक्त त्या ठिकाणी यादव साहेबांना टाइम देण्यात आला. म्हणजे कुठेतरी त्यांना डावललं गेलेलं आहे. जर त्या ठिकाणी रणजित दादा साहेबांना भेटले असते तर मला वाटतं त्या ठिकाणी अक्षय मोहितेंसारखे पण पदाधिकारी आहे, प्रामाणिकपणे काम करत आहेत पक्षाचे.
तुमचा तुमचा वैयक्तिक तुमचा वैयक्तिक हे अजून कोणाचं काय असेल तर तुमच्या वैयक्तिक हेवे दाव्यामध्ये तुम्ही पक्षाशी प्रतारणा केली
नाही, व्यक्तिगत हे म्हणता येणार नाही, कारण माझं आजपर्यंत इथे नाही, मला विचारात तर घेतलंच नाही.
तर तुम्हाला विचारातच घेतलं नाही ना अण्णा.
पण आदरणीय साहेबांनी जो काय फोन करून तू फॉर्म भर ते सांगितल्यामुळे मी त्या ठिकाणी जबाबदारी स्वीकारून खऱ्या अर्थाने फॉर्म भरला.
मग तुम
पण जर फॉर्म वाई नगरपालिकेत भरायचाच होता, इलेक्शनला सामोरे जायचं होतं, तर हा प्रयत्न चार पाच दोन दिवस करून चालत नाही. अठ्ठेचाळीस तास अगोदर मला फॉर्म भरायला सांगितलेला आहे. म्हणजे जर आपल्याला इलेक्शनला सामोरं जायचं तर मला वाटतं की राजकारणाची भूमिका हीच असती की तिथे सातत्याने गेले एक वर्ष दोन वर्ष आपण प्रयत्न केला पाहिजे.
पण पक्षापेक्षा तुम्ही त्या व्यक्तीला जास्त महत्व देत होता.
नाही, पक्षापेक्षा मी व्यक्तीला महत्व दिलं नाही, पण त्या व्यक्ती पण त्या पक्षापेक्षा पक्षापेक्षा व्यक्तीला मी महत्व दिले नाही, पण पक्षाने त्यांच्याकडे ती जबाबदारी दिली, खऱ्या अर्थाने ती त्यांना प्रामाणिकपणे पार करता आली नाही.
मग तुम्ही अर्ज माघारी घेऊन काही काय सिद्ध झालं? गद्दारीचा ठपका कार्य नसताना संघावर पडून घेतला ना तुम्ही.
आणि पक्षाने आम्हाला त्यांच्याकडे बोर्ड जायला लावलं तेव्हा मला त्यांच्या दारात जावं लागलं.